मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान, जवळपास 39 वर्षाची परंपरा असणारे हिंदकेसरीचं मानाचं मैदान मित्रांनो उद्या माळशिरस या ठिकाणी पार पडत आहे आणि या मैदानाचे आपल्याला माहीत असेल जवळपास 1000 गाड्यांची नोंद झालेली आहे. परंतु मित्रांनो डबल टिबल चिट्ट्यांची पण नोंद याच्यामध्ये असणार आहे. या मैदानाची लायलॉट थोड्या वेळापूर्वीच मित्रांनो काढण्यासाठी सुरुवात झाली आहे आणि या लायलॉटमध्ये काही टॉपचे नंदी हे कोणकोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो थोडक्यात सांगणार आहे आणि काही नंदींचे पहिरे देखील सांगणार आहे. तर मित्रांनो चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो या हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्येच तास क्रमांक 3वरती पिस्टन 2211च्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. पहिल्याच गटामध्ये तास 3 आणि याच गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8वरती विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि अजय शेठ यांच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे पहिल्याच गटामध्ये तास क्रमांक 8वरती. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि अजय शेठ यांच्या नावानं अजून एक चिठ्ठी आहे, ती म्हणजे गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 6वरती. माझ्या मते मित्रांनो आपल्याला तेजा किंवा दिवाण्या या दोनपैकी एक गटामध्ये पळताना दिसतील, गट क्रमांक 1 किंवा गट क्रमांक 51मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो पिस्टनच्या जवळपास 3 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये, गट क्रमांक 2मध्ये आणि गट क्रमांक 8मध्ये. अशा 3 गटामध्ये मित्रांनो पिस्टनचे देखील नावाची चिठ्ठ्या एक एक गटामध्ये तुम्हाला पिस्टन देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरती मित्रांनो संतोष तोडकर यांचा साई आणि ज्या मैदानामध्ये आता चर्चा चालू आहे की सुंदर देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे, तर मित्रांनो संतोष तोडकर यांच्या नावानं जवळपास या लाल लॉटमध्ये 4 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. ते म्हणजे गट क्रमांक 4, गट क्रमांक 9, गट क्रमांक 25 आणि गट क्रमांक 32 अशा जवळपास 4 चिठ्ठ्या संतोष तोडकर यांच्या नावानं आहेत. याच्यामध्ये साई सुंदर यांच्या या गाड्या मित्रांनो आपल्याला पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो या गट क्रमांक 4मध्ये ज्याच्यामध्ये मित्रांनो संतोष तोडकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे, याच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती वेगाचा शेवट सर्जा आणि डॉर्लीकरांचा हिंदकेसरी हरण्या ही एक टॉपची गाडी मित्रांनो याच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती आहे, सर्जा आणि डॉर्लीकरांचा हरण्या. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 10वरती सुंदर बॉसच्या नावानं निसर्ग गार्डनची मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4वरती एक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सुंदर आपल्याला गट क्रमांक 10 तास क्रमांक 4वरतीच पळताना दिसेल.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1वरती एक टॉपची हिंदकेसरी जोडीची गाडी लागली आहे, ती म्हणजे आपणा सर्वांचा आवडता दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारोंडीकरांचा चिक्या. जवळपास 4 मैदानाची 1 नंबरची मानकरी अपराजित जोडी आहे मित्रांनो. यांची चिठ्ठी गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो निघालेली आहे. त्याचबरोबर स्पीड किंग म्हणून ज्याला संबोधलं जातं असा घोटकरांचा सर्जा, तर मित्रांनो घोटच्या सर्जाची चिठ्ठी ही गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 10 अशा दोन गटामध्ये घोटच्या सर्जाची चिठ्ठी आहे. माझ्या मते गट क्रमांक 15मध्येच घोटचा सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8वरती बिंजोडचा बादशाह मथुर, मथुरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 17 तास क्रमांक 8वरती. त्याचबरोबर गट क्रमांक 22मध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 33मध्ये एक आहे. गट क्रमांक 22 आणि 33 या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला लखन पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 1वरतीच मित्रांनो भोंगाची चिठ्ठी आहे, गट क्रमांक 34 तास 1 आणि याच गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 2वरती शेवाळाबांच्या पाखराच्या देखील नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. हा पण गट मित्रांनो बघण्यासारखा आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे जे काही लॉट आत्ता निघाले आहेत, जे गट निघाले आहेत त्याच्यामध्ये एक अतिशय चांगला असा जर गट कुठला निघाला असेल तर म्हणावं लागेल जबरदस्त लढत 3 गाड्यांची जर म्हणावं लागेल तर ती गट क्रमांक 46 हा अतिशय सुंदर असा गट निघालेला आहे. याच्यामध्ये तास क्रमांक 1मध्ये उर्मिलाताई यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. तास क्रमांक 5वरती शाकीर पठाण यांच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 7वरती दशम हिंदकेसरी बकासूरच्या देखील नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे, बकासूर आणि चिक्या. तर मित्रांनो हा गट क्रमांक 46 ही अतिशय जबरदस्त असा निघालेला आहे. उर्मिलाताईंची एक चिठ्ठी आहे. शाकीर पठाण यांचा चिमण्या सर्जा किंवा अजून कोणता नंदी असेल तो पळणारा असेल आणि बकासूर आणि चिक्या म्हणजे या जवळपास 3 टॉपच्या गाड्या ह्या एका गटामध्ये मित्रांनो निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपली आवडती जोडी बकासूर आणि करुणीकरांचा चिक्या हे गट क्रमांक 9 आणि गट क्रमांक 46 अशा दोन गटामध्ये मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत. आणि मित्रांनो याच्यामध्ये पैरेकरांच्या चिठ्ठीनुसार किंवा अजून दुसऱ्या चिठ्ठीनुसार गटांमध्ये बदल देखील होऊ शकतोय. त्याची अपडेट देखील तुम्हाला आपण मित्रांनो मैदानामध्ये देत राहू. आपण मैदानामध्ये असणार आहोत आणि मैदानाची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.